होते अध्यक्ष महोदय, आपल्याकडे आता तुम्ही नव्यानं सांगितलं की मेडिकल याच्यामधून MBBS डॉक्टरांच्या संख्या करणार आहे, भरली पाहिजे, डॉक्टर उपलब्ध नाही तुम्ही बरं. पण वर्षानुवर्ष त्या ठिकाणी BMS काम करणारा जो डॉक्टर आहे, जो MBBS नसताना त्या ठिकाणी 11-11 महिन्याच्या करारावर काम केलं, त्याला 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, कोरोना कालखंडामध्ये ज्यांनी काम केलं, अशा डॉक्टरांना आता काढून टाकणार आणि त्याच्या जागी MBBS लावणार. म्हणजे हे काय हवा झाले का? तुम्हाला गरज आहे त्याप्रमाणे आणा आणि गरज नसली की त्यांना काढून टाका. जे वैद्यकीय अधिकारी वर्ग 2 आयुर्वेदिक आहेत, ज्यांनी 11-11 महिन्याच्या करारावर अनेक वर्ष त्या ठिकाणी केलं, 4 वर्ष केलं, 2 वर्ष केलं, अशा लोकांना काहीतरी वेगळी व्यवस्था करून त्या ठिकाणी किमान प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये 1-2 डॉक्टर तरी या ठिकाणी आयुर्वेदिक डॉक्टर असले पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे, तर त्यांना न्याय मिळेल अध्यक्ष मिळेल. नाहीतर मग आपल्या कामासाठी वापरायचं आणि नंतर सोडून द्यायचं हे धोरण बरोबर नाही. उद्या मेडिकल कॉलेजमधले MBBS doctor फार तुमच्याकडे टिकत नाही, ते निघून जातात आणि मग त्यांना जरी नोकरीवर नियुक्त केलं तरी ते निघून जातात, बॉन्ड काढला तरी बॉन्डचे पैसे भरून निघून जातात. मग त्या ठिकाणी जरी डॉक्टर द्यायची व्यवस्था केली तर दुय्यम डॉक्टर त्या ठिकाणी असेल तर ते आयुर्वेदिक डॉक्टर राहतो त्या ठिकाणी. किमान ग्रामीण भागामध्ये, टोकाच्या भूमी गावांमध्ये, डोंगरी वस्त्यांमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये हा डॉक्टर तरी काम करायला तयार असतो. त्यामुळे सरकारने याची भूमिका या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून या सर्व विषयांच्या संदर्भामध्ये मी सरकारला सांगतोय की विषय लक्षात घेऊन कार्यवाही करावी. मी सरकारचं या निमित्तानं आपला.